कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या गोवंश जातीच्या गायींना पोलिसांनी केले जप्त. पिंपळनेर पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार एका टोयोटा कंपनीच्या इनोव्हा वाहनात कत्तलीसाठी गोवंश जातीच्या गायी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलिसांनी इनोव्हा गाडी क्रमांक MH 02 AU 8312ला पिंपळनेर ते कुडाशी रस्त्यावर हॉटेल मराठा दरबार येथे रात्रीच्या वेळी पांढऱ्या रंगाची इनोव्हा गाडीची तपासणी केली असता त्यात गोवंश जातीच्या गायी आढळून आल्याने सदर गाडी चालकाकडे विचारपूस केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याने त्यास ताब्यात घेण्यास आले आहे व महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1977चे सुधारित सन 2015चे कलम 5 अ चे उल्लंघन 9 व प्राण्यांना निर्दयीपणे वागविण्यास प्रतिबंधित अधिनियम 1960च्या कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर वाहनात 6 गोवंश जातीच्या गायी, त्यांची अंदाजे किंमत 84,000 व इनोव्हा गाडीची किंमत 3 लाख असे चालक सद्दाम कुरेशी राहणार दोंडाईचा व त्याचा सोबत असलेला इसम मजहर अजीज शहा राहणार दोंडाईचा या दोघांना इनोव्हा गाडीसह सुमारे गाडीच्या किमतीसह 3,84,000 रुपये किमतीचा गोवंश जातीच्या गायीसह ताब्यात घेण्यात आले. पुढील तपास पिंपळनेर पोलीस करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.